नमस्कार, ब्लॉग आर थंडर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता आपण कुरगाव या ठिकाणी आलेलो आहोत की साहेब, काय आहे, आज आपला धंदा किती झाला आणि कशा पद्धतीने आता सध्या boisar या ठिकाणी रिक्षाचालकांचा धंदा आहे, तर त्या ह्याच्या संदर्भात आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय बोलतील तुम्ही?
नमस्कार भाऊ. आत्ता तुम्ही जे हा विषय मांडला की बाबा रिक्षाचालकांचा काय विषय, कशाबद्दल बोलायचं, त्या विषयावर मी बोलतो की हर एक व्यक्ती विचार करतो की बाबा आपण एक रिक्षा घेऊया, रिक्षाच्या व्यवसायामध्ये दोन पैसे भेटतात आणि त्यामध्ये काहीतरी फायदा होऊन जाईल, आपला एक परपंच चालेल, कुटुंब चालेल, हे विचार करून घेतो. पण ज्यावेळेस आपण रिक्षा घ्यायला जातो तर 3 लाख रुपये तिथं कॅश मोजावे लागतात, रोख रक्कम. त्यानंतर रोडवर येणे, स्टॉपवर उभारणे, तिथून मग लाईनीनं नंबरीनं भाडं आपल्याला भेटतो किंवा ना भेटतो, ह्यात वेळ निघून जातो. पण काही काही प्रवासी असे पण असतात की बाबा बार्गेनिंग करतात की बाबा एवढेच कसे काय, तेवढेच कसे काय. हे धंद्यात, ह्या धंद्यात पण कॉम्पिटिशन फार आहे. हर एक जण उठतो की रिक्षा घेतो, कोण उठतो की बाबा कामधंदा करायला नको, आपण एक रिक्षा घेऊया, स्वतःचा व्यवसाय चालू होईल आपला. पण सरकारनं, राज्य सरकारनं आपलं हे ह्या आमच्या रिक्षावाल्यांचा पण विचार करायला पाहिजे की बाबा जेणेकरून तुम्ही महामंडळच्या सेवार्थ तुम्ही महिलांना माफक दर 50% तुम्ही त्यांना तिकीट केलं आहे, तर आमच्या रिक्षावाल्यांच्या बाबतीत तुम्ही काहीतरी विचार करायला पाहिजे. हे शासनाला आणि आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सरकारला एक म्हणण्याचा उद्देश आहे की बाबा तुम्ही जसं विचार करताय दुसऱ्यांच्या बाबतीत, तसं रिक्षावाल्यांच्या बाबतीत पण तुम्ही विचार करा.
तुम्ही बोलतात ते बरोबर बोलतात आहे, पण आता जो RTOच्या माध्यमातून जो 50 रुपये दंड आकारलेला आहे त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
फार चुकीचं आहे, रद्द व्हायला पाहिजे, हा तुरंत तातडीनं रद्द व्हायला पाहिजे. नाहीतर की बाबा सर्व रिक्षावाल्यांनी एक मिळून विचार करायला पाहिजे की बाबा हा जे काय नवा नियम लागू केला आहे त्या बाबतीत ते शासनानं तुरंत रद्द करायला पाहिजे. कारण की रिक्षावाल्यांची आर्थिक परिस्थिती फार बिकट आहे. जो रिक्षा घेतो तो हप्ता भरू शकत नाही, कारण की धंद्याची ही परिस्थिती आहे. कधी धंदा 300चा होतो, कधी 500चा होतो, कधी 1000चा होतो, पण ह्या बाबतीत फार कष्ट करावा लागतो साहेब. लोकांना वाटतं की हा रिक्षा चालवतो फार पैसे कमवत असेल, पण नाही, तसं चुकीचं आहे.
शासनाने अजून रिक्षा चालकांसाठी काय ऑफर काढल्या पाहिजेत, त्याच्याबद्दल काही शासनाला तुम्ही काही सूचना करतील का?
शासनाने पहिली गोष्ट
नाही नाही, शासनाला काय तुम्ही सूचना करतील का, काही नियम रिक्षा चालकांसाठी असावेत आणि कशा पद्धतीने रिक्षा चालकांसाठी काहीतरी, जशा महिलांसाठी स्कीम आहे तसं इतर गोष्टींसाठी स्कीम आहे, आरक्षणामध्ये लोकांना काही गोष्टींमध्ये फायदा आहे, तर तशा पद्धतीने रिक्षावाल्यांना बी काही आरक्षण म्हणा, काही फायदेशीर मुद्दे म्हणा, तुमच्याकडून काही सुचवण्यात येतील?
हो, असं एक काहीतरी म्हणजे समजा रिक्षावाल्यांचं पण फार मोठा एक प्रश्न आहे की बाबा चला समजा काही काही रिक्षावाले असे आहेत की त्यांनी आता EMI भरू शकत नाहीत. रिक्षा सोडल्यानंतर EMI भरणं कठीण झाले, फार परिस्थिती फार झाली. तुम्ही एक असा एक नियम लागू करा की बाबा प्रत्येक स्टॉपला म्हणतो आमच्या स्टॉपवर तुम्ही भाडा भरायचं नाही, इथं गाडी लावायची नाही. कुठल्याही स्टेशनवर जरी तुम्ही कुठला लोकल रनिंगवाला रिक्षावाला रनिंगमध्ये धंदा करतो, तो जरी तिथे गेला तर त्याला तिथं उभा करू देत नाहीत. हे जे काय नियम आहेत ना, हे बंद करावेत पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही जसा बस
तर रिक्षावाल्यांनी बी काही नियमाचे बी पालन केलं पाहिजे.
हां.
कारण की मी ह्याच्यावरती काही गोष्टींवरती मी यांच्या थोडंसं ऑब्जेक्शन घेतो. कारण की रिक्षावाल्यांनी बी व्यवस्थितपणे रस्त्याच्या साईडला व्यवस्थित गाडी लावूनच आपल्या रिक्षाची भाडी भरली पाहिजेत आणि स्टँडवरून शक्यतो होईल तेवढी आपण भाडी भरली पाहिजेत. पण आता महाराष्ट्रामध्ये एवढी जनसंख्या रिक्षाचालकांची वाढलेली आहे, रिक्षा स्टँडला लावायसाठी जागा उपलब्ध नाही आहे. त्या RTOच्या माध्यमातून निश्चित केल्या पाहिजेत, कुठे ना कुठेतरी जागा मिळाल्या पाहिजेत स्टँडसाठी. तर हा प्रश्न कुठे ना कुठेतरी सुटण्याचा जोगा आहे. तर अजून मी त्यांच्याकडून जाणून घेऊ.
हां, तुम्ही हे जे म्हणताय हे मी मान्य करतो. कारण की काही काही रिक्षा असे आहेत की नियम तोडतात. ते नियमाचं पालन करा तुम्ही संघटनेचा.
तर नियम तोडल्यानंतर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे त्यांच्यावरती,
हां. हो, व्हायला पाहिजे, जरूर व्हायला पाहिजे. तुम्ही त्यांना स्टॉपवर काय त्यांना जे गाडी लावताय तुम्ही त्यांना गाडी लावण्यासाठी तुम्ही नकार द्या, त्याला उभा करू नका. फक्त अशा प्रत्येक ठिकाणी जेणेकरून तिथं गर्दी होऊ नये अशा स्टॉपच्याच ठिकाणी तुम्ही एक प्रत्येक स्टॉपला 10 गाड्या उभ्या राहाव्यात आणि आसन क्षमता तुम्ही सांगतो जास्तीत जास्त 4 किंवा 3 ही परवानगी द्यावी. आणि प्रत्येक रिक्षाने जर समजा जर लाईनीत नंबरेत अगर रिक्षा असेल स्टॉपवर तर 3 पॅसेंजर भरल्यानंतर आपली रिक्षा हलवण्यात यावी, जेणेकरून मागच्या रिक्षावाल्याला पण थोडीफार हा त्रास होणार नाही.
त्रास होणार नाही आणि त्यांना बी पाठीमागच्या रिक्षावाल्यांना बी पॅसेंजर मिळलं जाईल.
हां, बरोबर बरोबर. आणि इन फ्युचरमध्ये असं आहे की बाबा आपण जे आपला जे कुठल्याही स्टॉपवरती गेल्यानंतर त्या अध्यक्षाशी आपण भांडणं करतो, हे करतो, नाही काय नाही, ते चुकीचं आहे. आणि पहिली गोष्ट समजूतदारीपणाने काय ते आपण निर्णय घ्यावा आणि भांडणं आपल्या आपल्यात बरोबर नाही, कारण की आपल्याला धंदा करायचा आहे प्रत्येक ठिकाणी.
नाही, बरोबर.
आणि शासनाने हा एक विचार करावा, जसं करून महामंडळाला तुम्ही महिलांना 50% आरक्षण दिलेलं आहे, तशा रिक्षावाल्याच्या बाबतीत पण तुम्ही विचार करावा, कारण की ह्याने करून आमचा धंद्यावर फार परिणाम झालेला आहे.
अजून अजून काही गोष्टी सुचवतील तुम्ही?
तर बस आता जे काय पुढं शासन निर्णय घेतील बघू आपण.
चला मित्रांनो, आपण ह्याच ठिकाणी आता व्हिडिओ थांबून घेऊया आणि ज्या काही गोष्टी रिक्षावाल्यांच्या संदर्भात आपल्यापर्यंत पोचवण्याचं आपण काम करत राहू आणि काही रिक्षावाल्यांचे आपण विचारही आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. तर ह्याच ठिकाणी आपण व्हिडिओ थांबूया. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.